मित्रांनो नमस्कार. कवितेचे रसग्रहण करणे म्हणजे काय याबाबत आपण चर्चा करूया. शिशुवर्गात तालासुरात बडबडगीते म्हणणारा विद्यार्थी जेव्हा मोठा होऊ लागतो तेव्हा लहानपणी गायलेल्या कवितांचा अर्थ त्याला कळू लागतो. किंबहुना मोठ्या वर्गात वृत्त अलंकार शिकल्यानंतर कवितेचं तंत्र कळू लागतं. कविता वाचताना त्याचं मन एका अनामिक आनंदानं भरून जातं. कधी डोळ्यात पाणी येतं, कधी मन अंतर्मुख होतं, कधी कवितेतील व्यक्तिचित्र, घटना, नैसर्गिक सौंदर्य डोळ्यासमोर जसंच्या तसं उभं राहतं, तर कधी समाजातील वास्तवाच्या दाहक चित्रणाची जाणीव त्याला होते. या सर्व भावभावनांचा मनात चाललेला व्यापार म्हणजेच कवितेच्या आस्वादाकडे मन वळतं आहे याचं चिन्ह होय. कवितेचे रसग्रहण करता येणे, कवितेचा आस्वाद घेता येणे या दृष्टीने कवितांचा अभ्यास आपण केल्यास अधिक फायद्याचे ठरते. कवितेचे रसग्रहण आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य आणि भाषिक सौंदर्य या तीन प्रमुख मुद्द्यांना धरून केले जाते. या तीन मुद्द्यांमध्ये अगदी स्पष्ट विभाजन रेषा नसते, ते एकमेकांमध्ये मिसळून गेलेले असतात. म्हणूनच कवितेमध्ये त्यांचा एकत्रितपणे अनुभव येतो. कवितेत अल्प शब्दातून मोठा आशय व्यक्त झालेला असतो. कवितेत अचूक आणि चपखल शब्दांची निवड झालेली असते. कल्पनांच्या माध्यमातून, कधी प्रतिमामधून तर कधी भाषिक वैशिष्ट्यामधून कवितेचा आशय उलगडायला मदत होत असते. याशिवाय कविता आवडण्याचे वा न आवडण्याचे कारणही तुम्हाला सांगता यायला हवे. यामध्ये आपल्याला कवितेचे अंगभूत गुण माहिती असल्यास कवितेचे रसग्रहण करणे सोपे जाते. काव्यातील शब्द रमणीय अर्थ व्यक्त करतात. काव्यातील शब्द उत्कट भावनेचा सहज उद्रेक करतात. काव्यातील शब्दांना आंतरिक लय असते आणि ती लय तालबद्ध रचनेमध्ये दडलेली असते. या सर्व मुद्द्यांचा विचार करून कवितेचा अभ्यास केल्यास कवितेचा आशय आणि भाषे सौंदर्याचा एकत्रित अनुभव घेता येतो. लक्षात ठेवा की संपूर्ण कवितेऐवजी कवितेतील काही ओळींचे रसग्रहण करायचे असेल तर तेही त्या मुद्द्यांना धरून करता यायला हवे. प्रत्येक ओळीच्या बाबतीत सगळेच मुद्दे लागू पडतील असेही नाही, परंतु त्या ओळीतील आशयाचे काव्य सौंदर्य उलगडता यायला हवे, हे महत्त्वाचे असते.
आशय सौंदर्यामध्ये कवितेचा विषय, मध्यवर्ती कल्पना, संदेश, उपदेश, मूल्य, कवितेतून मिळणारा एकत्रित अनुभव, तर काव्य सौंदर्यामध्ये अलंकार, रस, विविध कल्पना, प्रतिमा, विविध भावना यांचा समावेश असतो. तर भाषिक वैशिष्ट्यामध्ये कवींची भाषाशैली, ग्रामीण भाषा, बोलीभाषा, संवादात्मक भाषा, निवेदनात्मक भाषा, चित्रदर्शी भाषा आणि शब्दालंकार, आंतरिक लय, नादमाधुर्य, वृत्ते याविषयीचा विचार झालेला असतो. रसग्रहणाबरोबर काव्यसौंदर्य टिपायचे झाल्यास काव्यसौंदर्याची अभिव्यक्ती म्हणजे कवितेच्या वाचनाने अथवा श्रवणाने मनावर झालेल्या संस्कारांना शब्दात्मक रूप देणे होय. कवींची मूळ संकल्पना, भावना, विचार यांच्या सजावटीसाठी कवीने केलेली विशिष्ट मांडणी, योजलेले शब्दालंकार, अवलंबलेले वृत्त, त्याचप्रमाणे कवीने निर्मिलेल्या सृष्टीचे आपल्या मनावर झालेले संस्कार आणि त्यावरून आठवणारी इतर क्षेत्रातील साम्यस्थळे यांचा एकत्रित परिणाम काव्यसौंदर्यात केलेला असतो. कविता आवडण्याचे वा न आवडण्याचे कारण समर्पक शब्दात सकारण कथन करणे म्हणजे काव्यसौंदर्य जाणणे होय. काव्यसौंदर्यामध्ये विचार सौंदर्य, आशय सौंदर्य आणि भाव सौंदर्य या तीन गोष्टी पुन्हा समाविष्ट असतात. त्यामध्ये विचार, आशय, भाव या तीन वेगवेगळ्या संकल्पना असल्या तरी त्यांच्यातील विभाजन रेषा तितकीशी स्पष्ट नसते, कारण त्या परस्पर संबंधित असतात. प्रसंगानुरूप व्यक्तिपरत्वे या संज्ञा वापरल्या जातात. कवितेत कवी एखादा विषय मांडत असतो. आश्वासक चित्र या कवितेत स्त्री पुरुष समानता हा विषय मांडलेला आहे. आकाशी झेप घेरे या कवितेत श्रमांच्या मूल्यांचा विचार मांडलेला आहे. कवितेत वेगवेगळ्या भावनांचा आशय सामावलेला असतो. वस्तू या कवितेत निर्जीव वस्तूविषयीची कवींची संवेदनशीलता प्रकट होत असते. आता तुमच्या लक्षात आलेले असेल की कवितेचा विषय, आशय, कवितेत मांडलेला विचार, कवितेतील मूल्य, दिलेला संदेश, भावभावना या सगळ्यामधून काव्यसौंदर्य प्रकट होत असते. त्यामुळे काव्यसौंदर्याचा अभ्यास करताना प्रत्येक मुद्द्याचा विचार करावा. कोणतीही भाषा समृद्ध होते ती त्या भाषेच्या वाढणाऱ्या शब्दसंपत्तीमुळे. भाषेमध्ये इतर भाषा व्यवहार यातून शब्दांची भर पडत असते. मराठी भाषेला समृद्ध करणाऱ्यामध्ये अनेकविध कवी, साहित्यिक, लेखक यांनी आपापल्या परीने भर घातलेली आहे. आता ही मोरोपंतांची कविता पहा. मोरोपंत हे पंडित कवी, काव्य, नाटक, व्याकरण, अलंकारादी तसेच न्याय व वेदांत यांचे अध्ययन केलेले विद्वान कवी आहेत. त्यांनी केलेली विपुल रचना केकावली याचा इथे विशेष उल्लेख करावा लागेल. त्यांच्या नावे 268 काव्यकृती समाविष्ट आहेत. त्यापैकी आर्याभारत, मंत्रभागवत, मंत्ररामायण, केकावली, श्रीकृष्ण विजय व हरिवंश या रचना प्रसिद्ध आहेत. त्याने संस्कृत काव्यरचनाही केलेली आहे. त्यांचे समग्र वाङ्मय कविवर्य मोरोपंतांचे समग्र ग्रंथ खंड 1 ते 12 यामध्ये संग्रहित करण्यात आलेले आहेत. मोरोपंतांनी या रचनेत सज्जन माणसांच्या सहवासाचे व सद्विचारांच्या श्रवणाचे महत्त्व याकडे लक्ष वेधलेले आहे. खोटा अभिमान बाळगू नये, भक्ती मार्गाकडे वळताना कोणत्याही मोहाला बळी पडू नये असे आवाहन त्यांनी केलेले आहे. सत्कर्मात व सज्जनांच्या सहवासात राहण्याची शिकवण या पद्यरचनेतून त्यांनी द्यायचा प्रयत्न केलेला आहे. पाहूया. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा ना आवडो. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा ना आवडो. संदग्री कमळी दडो, मुरडिता हटाने अडो. संदग्री कमळी दडो, मुरडिता हटाने अडो. वियोग घडता रडो, मन भवचरित्री जडो. न निश्चय कधी ढळो, कुजन विघ्न बाधा टळो. न निश्चय कधी ढळो, कुजन विघ्न बाधा टळो. न चित्त भजनी चळो, मती सदुक्त मार्गी वळो. मोरोपंतांचे भरतवाक्य. सुसंगती सदा घडो, सृजन वाक्य कानी पडो. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा ना आवडो. संदग्री कमळी दडो, मुरडिता हटाने अडो. वियोग घडता रडो, मन भवचरित्री जडो. मला निरंतर सत्संग लाभो, सज्जनांचेच भाषण माझ्या कानावर येवो, मनाचा पापदोष झडून जावो, ऐहिक सुखोपभोगाच्या सर्वस्वी वीट येवो, साधू संतांच्या कमलासारख्या निर्मळ व कोमल चरणांचा आसरा माझ्या मनाला मिळो. त्यांनी दूर ढकलिले असता हट्टानेच त्याने तिथे अडून राहावे आणि इतके करूनही त्या साधूचरणांचा वियोग झालाच तर त्याने रडावे. त्याने तुमच्या चरित्रांच्या पवित्र कथेत नेहमी रंगून जावे.
न निश्चय कधी ढळो, कुजन विघ्न बाधा टळो, न चित्त भजनी चळो, मती सदुक्त मार्गी वळो, स्वतत्व हृदया कळो, दुरभिमान सारा गळो, पुन्हा न मन हे मळो, दुरित आत्मबोधे जळो. माझे मन कधीही डळमळीत न हो, दुष्टांनी केलेल्या विघ्नांचा उपद्रव दूर हो, चित्त तुमच्या भजनात निश्चळ राहो, साधूंनी सांगितलेल्या मार्गाकडे अंतःकरण लागो, हृदयाला आत्मभान लाभो, खोटा अभिमान साफ नाहीसा होवो. एकदा स्वच्छ होऊन भक्तिमार्गाला लागलेले मन पुन्हा विषय लालसेने मलिन न होवो आणि खऱ्या आत्मज्ञानाने सर्व पापाचे भस्म हो. नजे प्रियस दोष ते प्रियस दोष ही चांगले, सतोक पितरा रुचे जरी ही कर दमी रांगले. तुलाची धरी पोटीशी कशी तदा यशोदा बरे, जरी मळविशी रजो मलिन काय तू अंबरे. जे नावडत असेल ते नेहमीच आपल्या दृष्टीला सदोष दिसते. उलट जे आवडते असेल ते जरी सदोष असेल तरीही चांगलेच वाटते. चिखलात जरी रांगले तरी आपले मूल आईबापांना आवडतेच. लहानपणी धुळीने अंग लडबडून घेऊन तुम्ही कपडे मळवीत असा तरी पण आता माता यशोदा तुम्हाला आपल्या पोटाशी कवटाळीत असेल की नाही? पिता जरी विटे विटोन जननी कुपित्री विटे, दया मृतर सार्धधी नकुल कजले त्या किटे, प्रसादपट झाकिती परिपरा गुरुचे थिटे, म्हणोनी म्हणती भले न ऋण जन्मदेचे फिटे. बाप जरी करंट्या पोराला विटला तरी विटो, परंतु आई मात्र कधीही विटत नाही. कुळाच्या कीर्तीला काळ्या काजळीप्रमाणे लागलेल्या त्या करंट्या पोरामुळे दयामृताचा ओलावा जिच्या अंतरंगात निरंतर आहे अशी ती माऊली कधीही रागाने किंवा तिरस्काराने गढूळ होत नाही. इतर गुरूंचे कृपावस्त्र झाकले खरे, पण ते एकंदरीत अपुरेच पडते. आईचे कृपावस्त्र मात्र बाळाला भरपूर पुरेसे होते. या कारणास्तव सज्जन म्हणतात की जन्मदात्या माऊलीचे ऋण कधीही फिटत नसते. कृतात कटका मल ध्वजा जरी दिसो लागली, पुरसर्गता स्वय झगडता तनु भागली, सहाय्य दुसरा नसे तुझविन बळे आगळा, लहू जरी उताविळा स्वरितो कापितो आगळा. यमाच्या सैन्याचे पांढरे निशाण असे म्हातारपण नजरेच्या टप्प्यात आले आहे. यमाच्या स्वारीच्या आघाडीचे योद्धेच अशा रोगाबरोबर दोन हात करता करता हा थकून गेला आहे. तुझ्याहून ज्याच्या अंगी अधिक सामर्थ्य आहे असा दुसरा सहाय्यकारी कोणीच दिसत नाही. मग आताही जर मी अधीर होऊ नको तर या माझ्या शत्रूने गर्दन छाटलीच याची वाट काय?
दया अमृतघना आओ हरी वळा मयुराकडे, रडे शिशुतया सी घे कळवळोनी माताकडे. असा अतिथी धार्मिक स्तुतपदा कदा सापडे, पुन्हा जड भवारणी उतरिता नदा सापडे. हे दयामृताच्या मेघा हरी या मयुराकडे, मोरोपंत कवीकडे प्रसाद करण्याच्या हेतूने वळा. जे मूल रडते त्याला त्याची आई मोठ्या कळवळ्याने उचलून कडेवर घेते. धर्मनिष्ठा आणि ज्याच्या पावलांची स्तुती केली आहे अशा परमेश्वरा, आपले दास पापभाराने कितीही जड झाले असले तरी या संसार सागरात त्यांना उचलून परतीराला लावणे तुम्हाला खास कठीण नाही. मुखी हरी वसो तुझी कुशलधाम नामावली, मुखी हरी वसो तुझी कुशलधाम नामावली, क्षणात पुरविल जी सकल कामना मावली. कृपा करीशी तू जगत्रय निवास दासावरी, तशी प्रकट ही निजाश्रित जना सदा सावरी. कृपा करीशी तू जगत्रय निवास दासावरी, तशी प्रगट हे निजाश्रित जना सदा सावरी. हे भरत वाक्य लिहून केकावली ग्रंथाच्या उपसंहारातील शेवटची पद्यरचना मोरोपंतांनी पूर्ण केलेली आहे. भरतवाक्य हे नाटकातील शेवटचे वाक्य असते आणि तिथं नाटकाचा शेवट केलेला असतो. त्यामध्ये दडलेले तात्पर्य श्रोत्यांपर्यंत पोचवण्याचे कार्य नाटककाराला किंवा साहित्यकाराला करावयाचे असते. केकावली हे मोरोपंतांचे भरतवाक्य असल्यामुळे नाटकाच्या शेवटी केलेली ही पद्यरचना, त्यातील काव्यसौंदर्य आपल्याला मोहून टाकते, आपल्याला वेड लावते. म्हणून मोरोपंत हे श्रेष्ठ कवी गणले जातात. धन्यवाद.